धनगर समाजाच्या मूलभूत प्रश्नावर कोणीही बोलत नाही धनगर समाजाच्या आरक्षणाचं आंदोलन तोडलं गेलं आरक्षण विषय संपल्यागत आहे का असा प्रश्न निर्माण झाला आहे आहे समाजाची समाजाची तुटलेली नाळ जोडण्याचा प्रयत्न संघटनेच्या माध्यमातून केला जात चळवळ गतीशील असेल तरच त्या समाजाची दखल घेतल्या जाते असे प्रतिपादन धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष संविधानाचे अभ्यासक अनिल कुमार ढोले यांनी व्यक्त केले पुण्यश्लोक राजमाता हल्यादेव होडकर यांच्या त्रिशताब्दी जन्ममहोत्सव निमित्ताने धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं जिल्हास्तरीय वार्षिक अधिवेशन शनिवारी अधिवेशनाचे उद्घाटन अकोला येथील महापारिषद कार्यकारी अभियंता विनोद हांबर्डे यांनी केले तर अध्यक्षस्थानी धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष संविधानाचे अभ्यासक अनिल कुमार ढोले होते प्रमुख अतिथी म्हणून भातकुली तहसीलदार डॉक्टर अजित कुमार येडे भूमी अभिलेख कार्यालयाचे <्यों> जिल्हा अधीक्षक महेश कुमार शिंदे जिल्हा कौशल्य <्यों> विभागाचे सहाय्यक आयुक्त नीता आवघड भूमी अभिलेख उपसंचालक कार्यालयाचे अधीक्षक शिवाजी महानिर्मिती पारस येथील कार्यकारी अभियंता सचिन डाखोडे महावीज निर्मिती कार्यकारी अभियंता धीरज गाडे कार्यकारी अभियंता शंतुनू महानूर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हेमंत खराबे शासकीय शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राध्यापक शंतून लोही वाशिम येथील पोलीस उपनिरीक्षक राहुल गंधे विभागीय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या डॉक्टर माधुरी गाडेकर आर्थोपेडिक संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर जयप्रकाश बनकर धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे उपाध्यक्ष विलास डाकोडे धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे संघटक नाना पांडे संघटक प्रवीण लांडे तर धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण भागवत हे स्वागत म्हणून उपस्थित होते धनगर समाजाचा केवळ व्हॉट्सअप किंवा सोशल माध्यमांवर चर्चा केल्याने विकास होणार नाही एस सी एस टी नंतर धनगरांची अधिकारी व कर्मचारी यांची एकमेव ही संघटना असून या संघटनेला कुठल्याही प्रकारचे राजकीय बॅकग्राऊंड नाही धनगर समाज अधिकारी व कर्मचारी यांचा सशक्त संघटन निर्माण करून समाजातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे समाजातील सर्वसामान्यांशी नाड जोडल्या गेली आहे समाजातील विद्यार्थ्यांनी शैक्षणिक प्रगती करावी त्याकरिता वाचन आवश्यक आहे वाचणार नाही तो शिकणार नाही शिकला तर संघटित होईल समाजाचं काही देणं लागतं ही बाब प्रत्येकाने लक्षात ठेवायला हवी असे अनिल कुमार ढोले म्हणाले